दवाखान्यात निघालोय बघा. दवाखान्यात जात असताना माझा अंग बिंग लय दुखतंय हो, लय म्हणजे ठसा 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 अंग दुखतंय लय. आणि जात असताना बघा अचानकच आईची आठवण आली. लय म्हणजे इतकं हे झालं ना, म्हणजे मी कधीच शक्यतो आजारी पडत नाही, वर्षातनं कधी तर पडतो नॉर्मल आजारी, पण ज्यावेळेस पडायची ना त्यावेळेस आई माझ्यापासून हलायची नाही अजिबात. आई त्यावेळेस स्प्लेंडर गाडी असायची, आई पाठीमागं माझ्यापासून यायची. म्हणजे मला पहिल्यापासूनच जर आजारी पडलं तर मला पहिल्यापासूनच दवाखान्यात जा वाटत नाही, दुसऱ्या सगळ्याच नेतो दम देऊन काल कालवा करून. पण माझ्या बाबतीत असं काय म्हणजे काय होतं पण मला मलाच माहीत नाही, मी का जात नाही दवाखान्यात लवकर. आता मी सकाळ धरणं पूनम कालवा करत होती, जाऊच वाटत नाही. ते अचानकच तुम्ही सांगतो, आता कवठळीतनं पुढं आलोय, आई अचानकच मला आठवली, मला गाडीत चालवू वाटेना, म्हणून मी गाडी डांबरी खाली घेतली साईडला, गाडी उभा करून बोलतोय बघा. आई काय करायची तुम्हाला सांगतो, मी नाही म्हणलं आई लय शिवे द्यायची, लय म्हणजे इतक्या शिवे द्यायची ना, आईचा लय राग यायचा मला. अफाट आईचा, आईला शिवे दिले का मला राग यायचा, असं वाटायचं आई आपल्याला शिवी देते सारखी, त्या आईचा लय राग यायचा. पण आता ते आठवलं का आई असं वाट असा वाटतं या, पण काय करणार, आई नाही आपल्या नशिबात. आई असं म्हणून सांगतोय मित्रांनो, आपली आई आहे तोपर्यंत आपली काळजी आहे बघा. हक्कानं मायेनं जवळ येऊन काळजी करणारी, रात्रभर न झोपणारी फक्त आईच आहे. आता रात्री माझं दुखत होतं, मला खरं सांगतो मित्रांनो शपथ, मला पहाटे तीन वाजेपर्यंत झोप लागली नाही, म्हणजे अंग ठसठसत होतं. कुणाला उठवायचं, लेकरं बारकी, पूनम कटाळलेली दिवसभर, लक्ष्मीचं इकडं तिकडं करून लय कटाळलेली, कुणाला उठवणार सांगा. तरी पहाटे तीन वाजता उठली. ती उठली का पण अजून तिला टेन्शन येईल म्हणून पुन्हा अजून झोपलं मुस काढून तसंच. ती जर आज आई असती ना माझ्यासोबत, आई रात्रभर झोपली नसती. आई म्हणली असती तात्या चल, येड्या शिव्या द्यायची, लय शिव्या द्यायची दवाखान्यात नाही म्हणलं का मग शिव्या दिल्या का. पण खरं सांगतो आई एवढी मो-, मी एवढा मोठा होऊन पण आईला भेट होतो आजपर्यंत. शिवी दिली का चल म्हणायचो, पण आईच्या शिवेत लय प्रेम होतं, ते आजकाल नाही नाही राहिलं.
आता किती जरी कोणी शिव्या दिल्या, काय केल्या, तर आईच्या शिवी एवढं खरंच प्रेम नसते. म्हणून सांगतोय भावानं बहिणीनं, तुमची जरा आई जव जवळ असेल, तुमच्यासोबत असेल तर आईला खरंच दुखवू नका. खरंच म्हणजे कसलंच दुखवू नका. आई आहे तर आपलं आयुष्यात आनंद आहे बघा. कुठं बिन गेलं तर आज मला प्रत्येक पावलं पावली आई आठवती, पण लय मिस करतोय. तुम्ही म्हणसाल कधीतरी मला प- रोजच आईची आठवण येते, पण कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तर आईची आठवण कधीच आपण विसरू शकत नाही. कधी म्हणजे कधीच विसरू शकत नाही. मी मेलो तरच विस आयुष्य जाणार, पण आईला विसरणं अशक्य आहे मित्रांनो. आई आहे तोपर्यंत तिला चार घास घाला, सुखानं आईच्या जवळ मायेनं जावा. काही आईला काम लावू नका, काही म्हणजे काही. पण माझी आई वेगळीच होती. माझी आई मी काम करायला लागलो का आई हातात नाही हिसकावून घ्यायची, ग बसता त्या म्हणायची, मी आहे की करते की अशी म्हणायची. किती जरी कसलं बिन काम असू दे, शेतातलं काम असू द्या, घरातलं काम असू द्या, अगदी पाणी भरण्यापासनं फक्त दूध घालून ये जा ये जा म्हणत होती. हे असतं आईचं प्रेम. आणि आईचं प्रेम माझ्या आयुष्यात मला खूप कमी भेटलं. मला बी वाटतं ना, माझ्या आज आई माझ्यासोबत पाहिजे होती. आज दिवस एवढं चांगलं आलं, सगळं आलं, पण आई नावाचं पाखरू माझ्या आयुष्यात नाही. ही मला बी वाटतं ना, सतत कुठं चाललं इकडं तिकडं असं संकट काय आलं का आई बरोबरच दिसते. ज्या पोराला आई नाही ना त्याला आईची लय किंमत कळती, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते हो. म्हणून मी काय सांगतोय तुम्हाला, तुमची आई आहे तुमच्यापाशी, तुमची आई तुमच्यापाशी आहे, तिला लय जीव लावा, लय म्हणजे अफाट जीव लावा आईला. कारण आई आहे तर सगळं आहे. तुम्ही किती बी पैसे कमवा, लाखो करोडो रुपये, काहीही तुमच्या पैशाला काहीच किंमत नाही, काही म्हणजे काहीच नाही. नातं जपलं तर आहे बघा, काय नाही तर काय नाही. आज आबाचा वाढदिवस आहे, आबाला त्याचं काय महत्त्व कळत नाही, पण मला काय वाईट वाटतं माहिती आहे का, मला माझी आई नसल्यामुळं, मला रक्ताचं कोण नसल्यामुळं मला वाटतं आबान माझ्यासोबत राहो, पण ते वेगळंच होतं, होऊन जाते हो.
होय बाबा, बहीण आहे म्हणायला, दुसरा कोण भाव आहे, आई आहे, वडील आहे, कोणच नाही. रक्ताचं असं कोणच नाही. त्यामुळे वाटतं बघा, आबानं गद्दारकी करू नये, आबानं माझ्यासोबत कायम सोबत राहावं असं मला वाटतं. आज माझा वा- त्याचा वाढदिवस आहे, तर मला असं वाटतंय जावं दवाखान्यात, आता जावं, दवाखाना झाला का बेकरीमध्ये जाऊन केक ही आणून त्याचा वाढदिवस करावं असं मला अंतकरणात वाटतंय. पण माझंच डोकं चालना, आणू का नको, काय करू, त्याची बायको काय म्हणाल, पोरं काय म्हणते. आणि त्या तुम्ही सगळेजण म्हणता मोनाला येऊ देऊ नका, मोना येते हो, मी जीव लावलाय तिला म्हणून ती येते, कोण पण येत नसते हो. मी जर तुम्हाला बेकार बोललो, चांगलं वागलो नाही, तुम्ही कशाला माझ्याजवळ याचाल? मी काय, हां, मी मान्य करतो, रागात मी मुलीला खवळतो, ही करतो, पण तिला बिन त्याच्या ती बारकी लेकरूच आहे, पण तिला माहीत आहे मोनाला मी जीव लावतो ती तिला माहीत आहे. काय नाही हो, जिंदगीत वेळ निघून गेली का काय नाही. मला आज माझं म्हणजे अस्वस्थ वाटायला लागलं सगळं, असं वाटतंय आपल्याला कोणीच नाही, असं माझं मनच मोकळं होईना. कालच्यान मला तसं व्हायला लागलंय, माझं मन म्हणजे मोकळंच होईना झालं या. असं वाटतं कुठं तर माळा याडा जावं, डसा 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 वरडाव. लय बेकार आहे हो. मनात तेच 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 आठवलं ना, खरंच अंतकरण असं भरून येतं आणि त्रास, अफाट त्रास होतो जीवाला पण, स्वतःलाच लय त्रास होतो. आई बाप आहे ते तर जिंदगीत सगळं आहे, नाही काय नाही बघा. बापाशिवाय घर रिकम होतं आणि आई नसल्यानंतर पूर्ण पोरकं होऊन जातं. म्हणून आईबापाची हेडसाळणा करू नका, खरंच करू नका. तुम्हाला तिने किती बिन वाईट बोलू द्या, काय बिन बोलू द्या, खवळू द्या, शिव्या देऊ द्या, मारू द्या, पण आईबापाला उलटं बोलू नका. कारण आईबाप ही क- काही कमी काळातच आहे, ते थोडे दिवस आपल्या आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत लहानपणी काहीतरी, लहानपणी आईविषयी बापाविषयी काय कळत नसते, पण ज्यावेळेस कळायला लागतं त्यावेळेस आपले आईबाप आपल्यासोबत राहत नाहीत, देव त्यांना ठेवत नाही आपल्याजवळ, लवकर घेऊन जातो. म्हणून आईबापाचं नातं वेगळं असतंय. आईबापाजवळ तुम्हाला सांगतो, कुठलीही गोष्ट मन मोकळ्यानं, मन असं हलकं होऊन जातंय. आई सोडून आपण दुसऱ्या कुणाशीच बोलू शकत नाही. म्हणून आई जपा. ज्यांना कोणाला आई आहे त्यांना खरंच आजच्या आज जाऊन आईला कडकडून मिठी मारा. मला आज लय मिठी मारा वाटते, पण नाही ना, माझ्यासोबत आई नाही ना. किती जरी मिठी मारू केली, काय केलं, तर आई नाही येऊ शकत मला. आई म्हणून वरडलं तरी आई येऊ शकत नाही.